संघ सांगात सेवा मंडळ परभणीद्वारा आयोजित पदयात्रा इथं आलेले आहे. हे गाव कोणतं आहे खाल्लं?
राजनखेड.
रांजणखेडला आलेले आहे. आणि मी इकडं इथे एक मंदिर आहे उंच टेकडीवर, तर म्हणलं चला जाऊन येऊ होता. तर पहाटे आलो होतो, इथं कोणी नव्हतं. आणि विशेष म्हणजे मला सांगितलं होतं की इकडे हिंस्र प्राणी आहेत, त्याच्यामुळं मी पहाटे आलो 5 वाजता, तरी अंधार ग्रुप होता. आणि आलो आणि बसलो, फक्त इथं कुत्रे दिसलं आणि कुत्र्यामुळे मला धाडस आलं की आता वरी हिंस्र प्राणी राहू शकत नाही, कारण कुत्रा एकटा आहे म्हणजे हिंस्र प्राणी राहू शकत नाही. तर मी आलो वरी, वरी आलो तर भल्या पहाटे येथे एक मुलगा रनिंग करत होता. म्हणजे विचार करा, खालून थोडा पायऱ्यानं नंतर वर आला. मी वरी आलो, मला वाटलं कोणतरी आलं. तर हे नाव काय तुमचं?
श्रीहरी विनोद जाधव.
श्रीहरी विनोद जाधव. आर्मी का पोलीस?
पोलीस.
पोलीसची ट्रेनिंग म्हणजे थोडक्यामध्ये ग्राउंडची तयारी करण्यासाठी हा मुलगा एवढा खालून वर येतो. मी एवढं विश्वासानं सांगू शकतो की या चढावर मला याला 3 वेळेस लागलं, म्हणजे 3 वेळेस मी थांबलो वाटेमध्ये. तर हा मुलगा कंटिन्यू 4-5 वेळेस जाऊन आला माझ्यासमोर. तर मी एवढा आत्मविश्वासानं सांगतो की 100% त्याचं ग्राउंड 100पैकी 100% मार्क नक्कीच पडतात, कारण एवढा हार्ड ह्याच्यामध्ये तो वर येतो आणि खाली जातो, तो बी न थांबता. साधारण हा एका किलोमीटरचा टर्न आहे थोडक्यामध्ये वर आणि खाली. तर एवढ्या ह्याच्यामध्ये एकटा वर येतो आणि खाली जातो, कमाल आहे. मात्र अशी तयारी आपल्या इकडे का करीत नाहीत? आपल्या इकडे कसं आहे, पहिलंच मैदानी भाग आहे, मैदानी भागाची किती केलं तरी तयारी कमीच राहू शकते, कारण गडकिल्ल्यावर असे एवढं भयानक जर माळावर जर तयारी एवढी जोरात असेल तर आपल्या इकडली तयारी खूप कमी आहे आणि नॉर्मल तयारी आहे. त्यामुळे हे असे मुलं सक्सेस होऊ शकतात भविष्यामध्ये. आणि हे जे मंदिर आहे हे मा रूद्रायनी देवी संस्थान मंदिर आहे चिंचोली. तर ह्याचा तालुका बार्शी टाकळी आणि जिल्हा अकोला.
बार्शी टाकळी. अकोला.
तर हे सर्वात उंच मंदिर आहे का इकडलं, कारण भरपूर इलाका दिसतो लांबून. मला वाटतं अख्खा जवळपास अकोल्याचा इलाका दिसतो काय की, तर भयानक उंचून दिसतो. तर आता हे सूर्य असं वाटायला सूर्य 1 घंटा झालं निघाला आणि तिथं थांबलाय थोडक्यामध्ये, म्हणजे एवढं उंचावर आहे ते, लाल बुंद दिसते सगळी प्रतिमा तिकडे.
इकडून अकोला दिसते.
म्हणा स्टोरेज फुल झालं का? नाही नाही, स्टोरेज आहे. स्टोरेजचं एक भेव झालं आहे, कारण भरपूर 512 GB भरून गेले. तर नाव डबल सांगा तुमचं.